भक्त्ती धाम मंदिर कुसूर किल्ला शिवनेरी च्या पायथ्याला तुम्ही बघू शकता. श्री दत्ताचं मंदिर आहे. अतिशय मोठं मंदिर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही ह्या मंदिरात जर आला तर ह्या मंदिरात अतिशय थंड असं वातावरण असतं. या दत्ताच्या मंदिरात तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर आणि अतिशय मोठं हे दत्ताचं मंदिर आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी कुसूर या गावात हे दत्ताचं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरात उन्हाळ्यामध्ये अतिशय थंडगार असं वातावरण या मंदिरात असतं. बघू शकता तुम्ही मंदिर अतिशय मोठं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर सुद्धा मंदिर आहे. आतमधून तुम्ही बघू शकता. या अशा प्रकारचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि समोर गाभारा देखील तुम्ही बघू शकता. दत्ताचा हा गाभारा आहे. दत्तांची मूर्ती या गाभाऱ्यामध्ये भरपूर अशा देवांच्या मूर्त्या या दत्ताच्या मंदिरात बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असं हे मंदिर. विठ्ठल रुक्माई आणि ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज अशा सुंदर सुंदर मूर्त्या. हनुमान बघू शकता तुम्ही. हनुमानाची सुद्धा मूर्ती या मंदिरात. अतिशय सुंदर अशा मूर्त्या देखील या मंदिरात तुम्ही बघू शकता. दत्तांची मूर्ती अतिशय सुंदर मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. या अशा प्रकारचं हे मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. बघू शकता अशा प्रकारचा हा गाभारा श्री दत्त भक्तिधाम या मंदिराचा बघू शकता. अतिशय मोठं मंदिर आहे आणि सुंदर देखील सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये.
आणि अतिशय थंड असं वातावरण या मंदिरात नेहमी प्रमाणे असतं. उन्हाळा, पावसाळा असं अतिशय थंड असं वातावरण. हा व्हिडिओ सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.